दहा लाख नोकऱ्या देण्याच कौशल्य विभागाचे मंत्री मंगल प्रभातजी लोढा यांनी दहा लाख प्रशिक्षणार्थ्यांना रोजगार देण्याचं सांगितलं तो लोढाजींचा व्हिडिओ दाखवा अगोदर सर्वजण आपण स्वागत महाराष्ट्रची अतिशय चांगली योजना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या अंतर्गत आज महाराष्ट्राटलेला आहे आजच्या दिवशी एक लाख दहा हजार विद्यार्थ्यांची निवड झाली आहे आणि मला आपल्या सर्वांना हा सांगायचा आनंद होतो की यामध्ये सात हजार विद्यार्थी रजूपण पण झालेला आहे यामध्ये दोन लाख एकवीस हजार दोनशे या मोठी संख्यामध्ये आपली नोंदणी केली होती आणि आठ हजार एकशे सत्तर त्यापेक्षा जास्त आतापणाने पण आपला यामध्ये एकच लाखाला रजिस्ट्रेशन पण केला हा एक महाराष्ट्राच्या पुढच्या काळामध्ये महाराष्ट्र स्किल कॅपिटल असा एक आमच्या हा महाराष्ट्र सरकारचा पाऊल होता माननीय देशचीमंत्री एकनाथ शिंदे माननीय उपमुख्यमंत्री मान्य नेते माननीय देवेंद्री फडणवीस आणि माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मार्गदर्शनामध्ये आमच्या विभागाने या योजना सुरू केली हा प्रत्येक उद्योग कोणत्या शहरामध्ये ज्याच्या कोणत्या स्टेटमध्ये जायच्या डिवाईड करण्यापूर्वी तीन चार गोष्टी जे बघतात त्यामध्ये तिथे लँड आहेत का तिथे कॅपिटलची काय स्थिती आहे तिथे रॉ मेटेरियल काय स्थिती आहे आणि त्याशिवाय तिथे स्किल रोजगार साठी लोक उपलब्ध आहेत का आमच्या विभागाने आता दहा लाख युवक युवतीने हा प्रशिक्षण माध्यमातून आम्ही रोजगार देऊ आणि हो, नंतर हा एक महाराष्ट्र मुंबई देशाचे स्किल center बनेल. लोक रोजगार साठी apply करतात त्यावेळेस प्रश्न त्यांना असा विचारतात कि तुमचा experience काय? आता आम्ही सहा महिन्याचे experience ते सर्टिफिकेट पण देणार आहे. त्यांचे मानधन पण देणार आहे. आणि आमच्या सर्वांची अशी अपेक्षा आहे. की दहा लाख लोकांमध्ये कमीत कमी fifty percent लोकांना तिथे जे असतात ते प्रशिक्षण घेत आहे तिथे त्यांना permanent रोजगार मिळेल. एक मोठी क्रांती रोजगार च्या क्षेत्रात, म्हणजे पत्रकार बांधवांनो इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या सर्व पत्रकार बांधवांनो लोढाजीच हे विधान नोट नोट करा की दहा लाख प्रशिक्षणार्थ्यांना आम्ही रोजगार देणार आहोत आणि त्यातले पन्नास टक्के प्रशिक्षणार्थी त्याच स्थापनेमध्ये आम्ही परमनंट करणार आहोत हे राज्याच्या कौशल्य विकास मंत्र्यांनी केलेलं विधान आज ते संपूर्णपणे विसरलेले आहेत या चोवीस दिवसाच्या कार्यकाळामध्ये दोन वेळेस आमच्या शिष्टमंडळाबरोबर मंगल प्रभात लोढाजी सोबत आमची विधानभवनामध्ये बैठक झाली जेव्हा आम्ही हा व्हिडिओ त्यांना दाखवत होतो तेव्हा ते विधानभवनातून त्यांच्या दालनातून ते फळ काढत होते हे असं पळ काढणारं विधान या विधानाचा आम्ही जाहीर धिक्कार करतो